अशा प्रकारची नसते हा कार्यक्रम एक असतो त्यामध्ये कोणाचा तरी वाढदिवस आहे वाढदिवस माझे सुद्धा वाढदिवस व्हायची सुद्धा करायचा करायचं काय ना बोलायला हो ना तर हे जरी असलं तुम्ही एखादा विचार सांगून जागा समोरच्याला हे प्रवचन त्याला सुद्धा आले त्या दृष्टी सहज मी एक गोष्ट विचारतो की आपल्या देशामध्ये किती धर्माचे लोक आहेत थोडस थोडस मीच सांगे तुम्हाला ते तुम्ही बोलाल हिंदू मुसलमान ख्रिश्चन पाशी झू इत्यादी बरोबर आहे नेमकं बोलायचं ते हे बाकीच उतर याचे कारण या देशामध्ये एकाच धर्माचे लोक एक हे धर्माचे म्हणून राहतात बाकीचे धर्म नाही आहे हिंदू हा एकमेव धर्म आहे मुसलमान ख्रिश्चन पारशी वगैरे हे धर्म नाही हे का धर्म नाहीत आणि हा एकच धर्म का आहे याचं एक मुख्य कारण धर्माची स्थापना निर्मिती परमेश्वर करतो आणि बाकीची जी पंथ आहेत ते माणसाने निर्माण केले मी अमेरिकेत जे जगातलं पहिलं माझं व्याख्यान दिलं त्या व्याख्यानात मी बोललेलं या वाक्याने टाळ्या पडल्या धर्म द हिंदू इज धर्म ऑल अदरिजन्स रिलिजन इज क्रिएटेड बाय मॅन अँड धर्म इज क्रिएटेड बाय गॉड देर इज नो अदर वर्ड फॉर धर्म इंग्लिश भाषेला धर्म शब्दाला शब्द ते असे शब्द वापरिजन म्हणजे रिलिजन हा पंथ आहे मुसलमान कोणी स्थापन केला इस्लाम तुम्हाला माहिती आहे ख्रिश्चनिटी कोणी स्थापन केली तुम्हाला माहिती आहे मग आपला हिंदू धर्म कुणी स्थापन केला असं नाव माहिती आहे तुम्हाला कोणाचं पण हा धर्म ईश्वरातही स्थापन केला कारण धर्म देवच स्थापन करू शकतो अगदी साधन उदाहरण द्यायचं तर आगीत जळणं आणि पाण्यात ना हा लाकडाचा धर्म आहे मोहम्मदांनी निर्माण केला येशुख्रिस्तानी निर्माण केलं कोणाची आज्ञा लाकडाला लाकूड म्हणून ज्यांनी बनवलं त्याने लाकडाने कसं असावं ठरवलं आणि म्हणून तो लाकडाचा धर्म आहे अशाच प्रकारे कुणी कसं वागाव ते ईश्वरन ठरवलं गाय कधी एखाद्या रेड्याकडे रे पाहते का ती पहिल्याकडेच पाहिजे पण रेड्याकडे नाही पाहणार ती तर जनावर आहे पण तिला एवढी अक्कल आहे कारण तिने कसं असावं ते ईश्वरांनी तिला सांगितलेलं आहे आणि तशीच ती असते असं प्रत्येक वस्तू मी तुम्हाला हो शंभर उदाहरणं पटापटाने प्राप्त आपल्या जवळ कसा प्रेणे आपण एवढंच बघूया की ज्याच्या निर्मितीबरोबर बरोबर त्यानी कसं असावं कसं वागावं हे कुणी ठरवलं ईश्वर म्हणून तो त्याचा धर्म म्हणून हिंदू आपण ज्याला म्हणतो हा लोकांना कळावा म्हणून आपण हा शब्द वापरतो पण आमच्या धर्माचं नाव सुद्धा हिंदू नाही सनातन धर्म आहे हा सनातन नित्य नूतन आहे त्या धर्माची स्थापना केली म्हणून हा ईश्वरी धर्म आहे हा बाकीचे लोक याला ओळखण्याकरता हिंदू म्हणतात म्हणून हा हिंदू धर्म आहे हा नित्य नूतन आहे म्हणून हा सनातन धर्म आहे आणि हा वेदानी सांगितलेला असल्यामुळे आता वेद जे आहेत हे कोणी लिहिले काही नवीन गोष्टी तुम्हाला मी सांगण्यात त्यावेळेस कोणी लिहिले माहिती तुम्हाला काहीतरी अंदाज येतोय ते सांगू मोशला अपौरुषेय तुम्ही नव होत तुम्ही आता इथे नव होत कारण त्या सगळ्यांनी ऋषींनी असे उत्तर दिलं असतं पण वेद ऋषींनी लिहिलेले नाही वेदातच काय म्हटले ऋषय न तू मंत्र करता राहा मंत्र द्रष्टा राहा ऋषी हे मंत्रांचे करते नाही मंत्राचे द्रष्टे आता द्रष्टा आणि कर्त्यामध्ये की नाही काकून आमटी केली त्यांनी केली आणि आम्ही छान आहे म्हटले चव घेतली म्हणजे आम्ही केली नाही त्याप्रमाणे ते आहे म्हणून धर्म ईश्वराने केव्हा निर्माण केला जी वस्तू जेव्हा उत्पन्न केली तिच्या बरोबर तिचा धर्म उत्पन्न केला हे जर विश्व हा अनादे ऐकून घ्या सांगितलं सात या तीन होव्या सोळाव्या ज्यांना ज्ञानेश्वर शोधायचं शोधा शेवट शेवटच्या भागात आहे विश्व हा अनादी ठाव विश्व किती झोन आहे कोणाला माहितीये विश्व हा ठाव ठावा अनादी येथ नियंता या विश्वाचं नियंत्रण कोण करतो येच नियंता ईश्वर रावो राव म्हणजे राजा ईश्वर हा राजा आहे तो या विश्वाचं नियंत्रण ईश्वर राव आणि चावडी आहे न्यावो अन्यावो निवडी बेदू आणि चावडीवर चावडी म्हणजे कोर्ट कोर्टाच्याही निकालाला येऊन हे शेवटे कोण आहे काय केलंय यांनी प्रवचन केलं हा कोर्टात आम्ही ज्यावेळी उभ्या आहोत न्याय अन्यायाचा निवाडा कोण करतो वेद वेदी अन्याय तो निरय भोगे दंडे म्हणजे वेदाच्या दृष्टीने जारी केलेलं कर्म हे अन्याय आहे त्याला अतिशय कठोर शिक्षा होते आणि वेदाच्या दृष्टीने अनुकूल कर्म केलं त्याला देवाच्या बरोबर लागला मिळत ऐशी हे विश्व व्यवस्था अनादे इथे किती सुंदर व्यवस्था अशी ही विश्व व्यवस्था आहे कधी सुरू झाली अनादी विश्वाबरोबर अनादी जे म्हणती वृथा हे म्हणजे जे मूर्ख लोक असतात ज्यांना देव धर्म वगैरे काही कळत नाही ते म्हणतात काहीतरी कळत नाही म्हणून एक लक्षात घ्या ईश्वरांनी विश्व निर्माण केले विश्व कसं चालावं यासाठी वेद निर्माण केले वेदानुसार तुम्ही बागाव यासाठी वेद तुम्हाला सांगण्याची आणि शिकवण्याची ईश्वरांना व्यवस्था केली आणि त्यानुसार तुम्ही भागलात तर तुमचं कल्याण होणार नाही त्याच्या विरुद्ध वागलात तर तुमचा नाश होणार ऐशी हे विश्व व्यवस्था ही आपण लक्षात घेतली पाहिजे आणि हे लक्षात घेऊन जर आपण जीवन जगलो दिवन ना तर आपल्या जीवनाचं कल्याणच एक जण म्हणाले बोलत झालं थोडक्यात काय सरवी थोडक्यात समू का देवाला आवडेल तसं वागावं देवाला आवडणार नाही तसं वागवू तुम्ही म्हणून देवाला काय आवडतं

तू सगळ्यांना काय अडकून कशा पडली आणि पडल्यानंतर तुझी घेतली असतात तिला कुठेतरी हात द्यायला पाहिजे की नाही शेवटे समोर आहे धावत जायचं तिचा हात धरायचा तिच्या पाठी हात द्यायचा तुमची कोण तुम्ही कशा करताय म्हणजे कोणी काही म्हणू या बाईला यावेळी मदतीची गरज आहे ते काम मी करतो आणि हे धर्म मनच आता हिला मदतीची गरज आणि एखादी वेळ अशी असते की ज्या वेळेला काहीतरी चाललंय विचित्र झालं त्यामुळे नवराबाईपासून भांडण झालं आणि आपल्याला वाटत हे काही धर्म नाही आहे बरोबर नाहीये आपण दहावं हे काय वगैरे सांगू पण पुन्हा तो प्रश्न आहे नवराबाईपच भांडण आहे आपण कोण बोलणार आणि त्यात तुमची बायको समोर उभी <laughs> त्यांची भांडणं सोडवलं जात काय त्यापेक्षा आपण काय करावं हे देव आपल्याला सुचवत असतो म्हणून त्यांनी म्हटलेलं आहे की देव आपल्याला सुचवेल जे देवाला आवडेल ते करावं जे देवाला आवडणार नाही ते करू नये म्हणून थोडक्यात म्हणजे देवाला न आवडणार करणं म्हणजे पाप आणि देवाला आवडणार कर्म म्हणजे पुण्य पण सर्व वेळी ते पुण्यच असेल असं नाही त्याचं एक कारण आहे की देवाला आवडणार कर्म करणं हे योग्यच आहे याबद्दल शंका नाही पण ते जर तुमचं कर्तव्य आहे ते तुम्ही केलं तर त्यांचं स्पेशल पुण्य नाही आपलं कर्तव्य आहे खरी गोष्ट करणं हे आपलं कर्तव्य आहे आणि मग ते आपण केलं तर पुण्य नाही केलं पण जे कर्तव्य नाही पण योग्य आहे तिचा भय हे पुण्य आहे ऐशी ही विश्व व्यवस्था आजच्या या प्रसंगी देवाधर्माच्या कामात सद्गुरूंच्या मना रम मनाशी रमणार असा एक व्यक्तिमत्व आणि यामुळेच मी आज या ठिकाणी माझं चालवत नाहीये आहे हे होत नाही आहे फिरवत नाही या स्थितीमध्ये सुद्धा सगळं बाजूला ढकून ते भेटले मित्रांचे त्यांचं आहे नाव मी सुरेश ते पण सुरेश आणि एवढच आहे आणि आपल्या सगळ्यांना आणि तुम्ही आला ते मला खूप बरं वाटत आणि मी सुद्धा आलो माझ्या लेखीच्या प्रेमाने आलो ते <laughs> <तो जाए। laughs> येत 要去农家乐，去不行吧？家住城里，上个单位，孩子要出去带去。我们抽根不抽不的去，比较差了，差不多。带去，带去，就不用带了。不然，怎么带？带什么？